अशीच कुस्ती झाली पाहिजे इथून पुढे. वा शबाश शबाश पैलवान शबाश. वा काय कुस्ती आहे, वा वा. कडी आणि सवारीचा डाव बंद आहे. सर्व पैलवानांना सूचना. वा वा शबाश, वा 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 वा, क्या बात है, वा शबाश शबाश. जलालदादाचा पैलवान विजय झालेला आहे. हा विजय झालेला पैलवान इकडे घेऊन या. पंच, ज्या पंचांनी कुस्ती लावली त्या पैलवानांनी विनंती आहे की त्या पैलवानाला इकडे घेऊन यायचं आहे. चला विजय झालेला पैलवान इकडे या. हारलेला पैलवान येऊन बक्षीस घेऊन जाईल, पुन्हा म्हणू नका आम्हाला मी पाडलं म्हणून. त्याला पहिले पैसे घेऊन जा. योगेश पैलवान लोहगाव हा विजय झालेला आहे. हा विकास सुदाम नाईक, सॉरी विकास जामनाईक, सचिन पैलवान जलालदाबा, लक्ष्मण महादेव मुकाटे यांच्यातर्फे हजार रुपयाची कुस्ती होत आहे. कंचन पैलवान रुस्तुत रुस्तुतवाडे, बालाजी पैलवान हट्टा या दोघांमध्ये कोंडबा फकीराव डुकरे यांच्या यांच्या मार्फत हजार रुपयाची कुस्ती होत आहे. केवढ्याचे माहित नाही आपल्याला, विचारा एकदा केवढ्याचे. कोंडबा डुकरे इकडे या. ही मुलीची कुस्ती केवढ्याची आहे ती सांगा एकदा. पाचशेचे आहे का? बरोबर. थांबा दोन मिनिट थांबा, कुस्ती होऊ द्या दोघीतल्या. हा चला पैलवान कुस्ती करा. बघा इकडे पैलवान कसे आहेत. वा वा वा, झाली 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 कुस्ती झाली. सवारी डाव टाकू नका, सवारीचा डाव बंद आहे. बालाजी पैलवान हट्ट्याचा पैलवान विजय झालेला आहे. चला कुस्ती करा कुस्ती. चला टायमिंग द्या नाही तर मग बराबरी सोडा. हा टायमिंग द्या. चला तिकडची कुस्ती कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. चितपट झाली पाहिजे चितपट.
हा, अशी काहीतरी कुस्ती झाली पाहिजे. वा शबाश शबाश शबाश, वा क्या बात है. अरे वा वा वा. हा, बघायलाच मजा येणार तर पैसे द्या, काय मजा येणार आहे. काहीतरी कुस्तीचा कुस्ती दाखवा कुस्ती. चला कुस्ती करा पैलवान. चला पब्लिकांना अडू नका, इकडं पंच आहेत आमचे, बरोबर कुस्ती लावतात, बरोबर सांगतात. कोण डुकरे मुलीची कुस्ती लावा. केवढ्याची कुस्ती आहे तुम्ही लावलेली? आले आले चिट्ट्या गोळीला आले, नाव घेतो आम्ही, त्या जोड्याने तयार व्हायचं. योगेश पैलवान औंढा, साईश्वरी फुलवाडी. औंढा आणि फुलवाडी टक्कर होणार आहे आता पाचशे रुपयाचे. प्रकाश गांधीव पोटे यांच्यातर्फे मुलीची कुस्ती होत आहे पाचशे रुपयाची. बघा मुलीची कुस्ती बघा. वा, कुस्ती झाली पाहिजे साईश्वरी कुस्ती. कोणी टाका टीचर टाका. थांबा. हा बघा तिकडे साईश्वरीची कुस्ती बघा आणि औंढ्याचा पैलवान फुलवाडीचा. ही कुस्ती बरोबर सुटलेली आहे. इकडे या, पुढे या, समोर या. मध्यंतर झालेली दोघांचं. चला विशाल पिंपरी, चला विशाल पिंपरीचा पैलवान आणि वाळू सॉरी सोनू काळे वाळकी वाळकीचा पट्ट्या. चला सोनू काळे वाळकीचा पट्ट्या आणि विशाल पिंपरीचा पट्ट्या. चला दोन्ही पैलवानी तयार व्हाय. अवघ्या दोन मिनिटात तयार व्हायचं, मैदानात यायचं आहे. हा ही एक नंबरची कुस्ती आहे. चला साईश्वरी आणि औंढ्याचा पट्ट्या. बघा कुस्ती कशी होते, बघा बघा कुस्ती कडे थोडं. वा साईश्वरी ही मुलीची कुस्ती आहे बघा. हात हात हात.
चला तयार व्हा. वाकीचा पट्ट्या आणि केसरीचा पट्ट्या, सोनू आणि विशाल. चला दोन्ही पैलवान तयार व्हा. दोन नंबरची कुस्ती काय? वैभव राहुली, संजय राहुली. चला राहुली राहुली कुस्ती लागली आता. वैभव आणि संजय दोन नंबरची कुस्ती, त्यांनी सुद्धा तयार व्हायचं आहे लवकर दोन मिनिटात. आपल्याकडे वेळ कमी आहे, लाईटची सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाही. सांगितले सांगितले वैभव राहुली आणि संजय राहुली. चला दोन नंबरच्या रेडीला, दोन नंबरच्या रेडीला पैलवान. चला हजारवाले आताच्या चिट्ट्या चिट्ट्या नाव आहे त्याने तयार राहा. सोनू काळे वाकीचा पट्ट्या आणि विशाल पिपरीचा पट्ट्या. चला आणि वैभव राहुली आणि संजय राहुली या दोन्ही पैलवानांनी तयार राहायचं आहे. चला लवकर लवकर या. हो काका जरा बाजूला सरका की समोरचे. हो मामा जरा बाजूला सरका. अहो मंडळाला कुस्ती दिसत हो, बघा तिकडे मुलीची कुस्ती. वा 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 वा. या ठिकाणी राहुली साईश्वरी मुलगी विजय झालेली आहे. चला साईश्वरी.